Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जांब बाजार येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा येथे भरला बाल आनंद मेळावा. विद्यार्थ्यांनी लावले विविध प्रकारच्या डिशेसचे स्टॉल. पुसद तालुक्यातील जांब बाजार येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या वतीने बाल आनंद मेळावा कार्यक्रमाचे आयोजन दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे अकरा वाजता शाळेत करण्यात आले होते. सदर शाळेत लावण्यात आलेले आनंद मेळाव्याच्या कार्यक्रमाचे उद्घाटन रहीमुद्दीन खतीब यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर अध्यक्ष इक्बाल कुरेशी यांच्या परवानगीने कार्यक्रमाला सुरुवात झाली. सदर ठिकाणी आयोजित या बाल आनंद मेळाव्यामध्ये असंख्य विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या डिशेसचे स्टॉल लावून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचे काम केले. कार्यक्रमादरम्यान प्रमुख पाहुणे यांनी समस्त बाल विद्यार्थी यांनी लावलेल्या स्टॉलची पाहणी करून त्यांचे कौतुक केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल कलाम हे आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की बालविद्यार्थ्यांमध्ये व्यवहाराची समज आणण्यासाठी त्यांना नफा तोट्याची जाणीव व्हावी या उद्देशाने सदर कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे त्यांनी सांगितले आहे. सदर ठिकाणी असे वाटत होते की जणू काही मोठी जत्रा भरली आहे. या बालविद्यार्थ्यांच्या वतीने एकापेक्षा एक चवदार डिशेसचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे प्रत्येक खरेदीदार हा कौतुक केल्याशिवाय राहिले नाही. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख गणेश चव्हाण सर हे होते. अक्रमभाई, अमजदभाई यावेळी शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल कलाम sir, Javed sir, Sabil sir, Mehjabeen ma'am, Tabassum ma'am, Lubna ma'am यांच्यासह शाळेचे समस्त कर्मचारी, पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे मुख्याध्यापक यांनी कार्यक्रमात येणाऱ्या पाहुण्यांचे आणि समस्त गावकरी, पालकवर्ग यांचे आभार व्यक्त केले. मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरसाठी प्रतिनिधी मोहम्मद सादिक, जांब बाजार, पुसद.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव.